तर मागच्या रीलमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एक खूप छान ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर हो, आज इथे watermelon contest होती, म्हणजे वॉटरमेलनचं सॅलड बनवायचं होतं, टरबूजचं वजन किती आहे ते सांगायचं होतं आणि टरबूज कोण जास्त खाणार त्याची सुद्धा स्पर्धा होती. पुढे व्हिडिओ खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की पूर्ण शेवटपर्यंत पहा. तर गेल्या गेल्यानं आम्ही दियांचं पहिले तिथे हे होतं, म्हणजे कुकिंग होतं मुलांसाठी बेसिकली. त्यांना वॉटरमेलनचं एक सलाद बनवायचं होतं, तिथे सगळं त्यांना साहित्य दिलेलं होतं. तर खूप त्याला मजा येते अशा गोष्टींमध्ये. आणि उद्या त्याची शाळा चालू होणार आहे, तर म्हटलं चला आज शेवटच्या दिवशी त्याची इच्छा आहे तर तिथे जाऊन येऊयात. आणि इथे ना अमेरिकेमध्ये दर सिटीमध्ये एक फार्मर्स मार्केट लागतं. फार्मर्स मार्केटमध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हेजिटेबल्स, फ्रूट्स किंवा मग खायचे वेगवेगळे पदार्थ लोक घेऊन येतात आणि आपण ते घेऊन म्हणजे परचेस करून खाऊ शकतो. तर असंच एक सांताना रो नावाचं एक एरिया आहे, तिथे वेनसडेला हे फार्मर्स मार्केट होतं आणि तिथेच ही कॉन्टेस्ट होती. तर दियांचं सलाद बनवून झालं, त्याला खूप मजा आली. पुढे जाऊन नाही का तिथे म्युझिक होतं चालू. तर मला ही गोष्ट फार आवडते की फार्मर्स मार्केट जेव्हा सिटीमध्ये काही ना काही अरेंज करत राहतं, छानपैकी तुम्ही बसू शकता, कॉफी पिऊ शकता, स्नॅक्स खाऊ शकता. मुलांसाठी सुद्धा गोष्टी असतात, जसं की इथे दियान वॉटरमेलनचं ड्रॉइंग किंवा क्राफ्ट करत होता, त्याच्याशी रिलेटेड स्टॉल होता, फेस पेंटिंग होतं, बलून मेकिंग होतं, असे वेगळे वेगळे स्टॉल्स होते. आम्ही दोन तीनच ठिकाणी जाऊ शकलो, कारण की मेन जे होतं watermelon eating contest, तर तिथे आता आम्ही आलो होतो. खूप जास्त मुलांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि जेव्हा स्लाइस ठेवली तेव्हा दियांचा चेहरा बघा, कारण की दियानला असं वाटलं की छोटीशी स्लाइस असेल, पण प्रत्येक वेगवेगळ्या एजची मुलं होती तर त्यांच्यासाठी ती जास्तच होती स्लाइस. आणि त्यांनी ना प्लेट चिटकवलेली होती म्हणजे त्या टेबलला, त्यामुळे ना हात हलवता पण नव्हती येत प्लेट आणि आपले हात हे मागे ठेवायचे होते. आणि काही काही वयाने खूप मोठी मुलं होती, ऑफकोर्स ते पहिले खाणार, पण त्याला एक आनंद वाटावा, त्याला भाग घेऊन म्हणजे छान वाटावं म्हणून आम्ही तिथे गेलो होतो. आणि मी त्याला आधीच सांगितलं होतं की दियान, तुला जेवढं जमेल तेवढं स्लोली स्लोलीच तू खा. तर त्याला खूप मजा आली, त्यांनी खाल्लं. आणि बाकीची जी मोठी मुलं होती ती तुम्ही पाहू शकता म्हणजे कसं खात होती. सगळ्यांचे पॅरेंट्स आले होते, खूप छान वाटत होतं आणि खूप मजा पण येत होती. त्याच्यानंतर ही म्हणजे हा राऊंड झाल्यानंतर ना मोठ्यांसाठी सुद्धा वॉटरमेलनची सेम कॉन्टेस्ट होती. तर आधी अनुरूपला मी भाग घ्यायला लावला होता. अनुरूप लवकर ऐकत नाही, पण मी त्याला म्हटलं नाही, दियान एवढा मागे लागलाय, तू घे, कारण की मला माहिती होतं मी 90 सेकंदामध्ये एवढी स्लाईस संपू नाही शकणार. पण तो तर लहान मुलांमध्ये ह्या मुलाला प्राईज मिळालं होतं आणि खूप खुश होता तो आणि सगळेजण त्याला चिअरअप करत होते. आणि आता फायनली मला कळत नव्हतं भाग घेऊ का नको घेऊ, पण म्हटलं चला दियान खूप मागे लागलाय म्हणून मी काय केलं ना, सियानाला स्ट्रोलरमध्ये ठेवलं आणि माझ्या अपोजिट साईडला तिला ठेवलं अनुरूपच्या मागे आणि मी इकडे समोर उभं राहिले, जेणेकरून मला व्हिडिओही करायला सोपं पडेल आणि तिच्याकडेही पाहता येईल. कारण की ह्या आठवणी असतात, आपण याच्या आधी कधी पार्टिसिपेट केलेलं नसतं आणि गोष्टी रेकॉर्ड करून ठेवायला हव्यात, पुढे पाहताना मजा येते. माझा आणि अनुरूपचा हा पहिलाच प्रयत्न आहे.
You gotta tell me immediately.
I think Purple Shirt might be a competitive eater. They brought a ringer in. Guys, we're coming up on 30 seconds down. 1 minute to go, guys. 1 minute to go. All right, guys. You guys are doing great. Keep it pushing. All right, 30 seconds left, guys. 30 seconds. Coming up on 10 seconds, guys. 10, 9, 8, 7, 6, 5, 4.
तर इथे ना ते सगळ्यांचं चेक करत होते आणि दियानला फार वाटत होतं की माझ्या डॅडीने छान खाल्लं आहे, पण एकाचं थोडंसं जास्त खाल्लेलं होतं, त्याला त्यांनी विनर म्हणून डिसाईड केलं.
Ryan, great job, Ryan. Ryan, come up here.
It's okay, Diyan, it's okay.
Yeah, thank you guys.
खाऊन टाका आता. अजून भरपूर संपवलंय, फोटो तरी काढून घे.
तर मजा आली ना तुम्हाला पण ही रील पाहून? नक्की मग चॅनलला फॉलो करून सबस्क्राईब करा. Thank you so much.